हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त अशी थोड्या वेगळ्या पद्धतीने वाटाणा बटाटा रस्सा भाजी. खूप भारी लागते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने घरामध्ये करून बघा, हंड्रेड पर्सेंट तुमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडेल. तर ही भाजी बनविण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घ्यायचेत. तुम्हाला जर साला आवडत नसेल तर काढू शकता. इथे मी चार लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहे, वन टीस्पून जिरं घेतलं आहे, आवडीप्रमाणे हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, एक वन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे आणि पाणी न घालता मी हे छान मस्त बारीक वाटून घेतलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान तापलं का यामध्ये कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. सोबत घालायची आहे वन टीस्पून राई, सोबत घालायचं आहे एक वन टीस्पून हिंग आणि यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, एक मीडियम बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाला का यामध्ये एक लहान अर्ध टोमॅटो घालायचा आहे, ते देखील व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता टोमॅटो देखील छान मेल्ट झाला आहे. मग आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला वाटून घेतलेला मसाला. मसाला घातल्यानंतर देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. मग घालायचा आहे वन टीस्पून गरम मसाला, वन टीस्पून तिखटवाली लाल मिरची पावडर. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या मसाल्याच्या अशा गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. शेंगदाणा घातल्यामुळे मसाल्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का हे मिक्स झालं का यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एक उकळी काढायची आहे याला. एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी इथे तीन उकडलेले बटाटे मीडियम साईजचे घेतलेत, असे मोठे मोठे काप केले आहेत त्याचे आणि ते बटाटे आता यामध्ये घालायचे आहे या रशामध्ये. व्यवस्थित छान एकदा परत हलवून घ्यायचं आहे. एकदा का हे छान मिक्स झालं का यामध्ये आपल्याला घालायचं आहे फ्रोझन मटार. इथे मी ओला मटार फ्रोझन घेतला आहे, वन थर्ड कप आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे मटार घातल्यानंतर.
आणि आता आपल्याला ह्यावर झाकण ठेवायचं आहे वीस मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर. वीस मिनिटाने झाकण काढायचं आहे. बघू शकता मस्त तरी आली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला वाटाणा पण छान श्रिंक झाला आहे. मस्त आपली वाटाणा बटाटा रस्सा भाजी रेडी आहे. एकदा नक्की अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, खूप मस्त होते. तुम्ही ही भाजी चपाती असो, भाकरी असो, भातावर देखील खाऊ शकता. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Harshadas Flavorful Recipesला सबस्क्राईब करा.